हाय गाईज, कसे सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. पुन्हा एकदा कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
jay bhim सगळ्यांना.
jay bhim. आणि आता झाले दुपारचे एक वाजलेले आहेत आणि आपण दुपारी आता ब्लॉग चालू करत आहे. आणि बघा तुमच्या कुसुमताई इथं बघा चपात्या बनवत आहे फटाफट. आणि आपल्याला थोडंसं बाहेर पण जायचं आहे, आपल्या सम्यक दादाच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे. तर हे बघा तुमच्या कुसुमताई तुम्हाला.
Hi guys, good morning.
Hi, good afternoon,
<laughs> Sorry sorry good afternoon.
good morning.
सकाळी कसं ते चपातीच चपाती सकाळीच बनवते ना गाईज.
हे बघा चपात्या बनवायला सुरुवात झालेली आहे आणि आता पटापट चपात्या बनवून घेऊ आणि आपण निघू, आपल्याला जायचं आहे.
हा, आज थोडस लेट झालं कारण रात्रीची बिर्याणी होती तीच गरम केली आणि मस्त पैकी चालली नाश्त्याला.
आणि सम्यक दादाच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे आणि तिथं माल पण द्यायला जायचं आहे. तर पटापट देऊ आणि पटापट जाऊ आणि पटापट भेटू. तर चला तर मग.
हा, आणि मस्तपैकी दुपारी आम्ही सॉन्ग पण लावलेले गाईज.
हां
थोडासा मिस्टरांना मोबाईल पकडता येत नाही कारण हातामुळे गाईज, तर समजून घ्या आम्हाला थोडस.
हां तर
आणि ते पण सांगा हा ना, कमेंटद्वारे ते पण सांगा.
तर मग पटापट आपण चला तर मग चपाती चपाती बनवून घेऊ आणि जाताना आपण परत भेटूया.
भेटूया लगेच आपण चपात्या झाल्या ना.
चला
बघा गाईज, निघालो होतो आम्ही घरून, हे सगळे ओले झाले बघा. आणि पाऊस आलाय बघा जोराचा, वाट लागली इथं गाडी थांबवली.
का पाऊस आला आणि सगळं वाटला. चल
चला आता थोडासा स्लो झालाय, जाऊया आपण पटकन.
तर इथे गाईज आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, थोडाफार सामान होता घरामध्ये तो घ्यायला आणि शूट काढायचं होतं, पण इथे सगळे ओरडतात म्हणून मी असं शूट घेतलेलं आहे. बोलणं नव्हतं पण मी असं गपचूप शूट घेतलेलं आहे इथे. आणि आमचं सामान इथं बघा मस्तपैकी ट्रॉलीमधून काढून मिस्टर ठेवतायत.
सोनूच्या शाळेमध्ये गेलो होतो तर बघू शकता गाईस,
तर गाईज आता झालो मॉलमधून.
आम्ही सोनूच्या शाळेमध्ये गेलो होतो आणि थोडंसं मॉलमध्ये खरेदी पण करायची होती तर गेलो होतो.
हा
सोनूच्या शाळेमध्ये गेलो, त्या मॅडमला भेटलो, सगळं सांगितलं. आणि हे बघा त्या मॅडमने आम्हाला गिफ्ट दिलं, मैसूर पाक. शाळेमध्ये मॅडम मॅडम
गाईज असं थांबत नाहीये कारण हे मॉल मधून आणलंय म्हणे.
नाही नाही मॅडम बोलली तुम्ही सम्यकला भेटला.
नाही गाईज, हे शाळेमधून नाही भेटलं, मॉलमधून आणलंय मैसूर पाक.
तुम्ही सम्यकला भेटायला आले म्हणून तुम्हाला गिफ्ट. तर मॅडमने अशा प्रकारे दिलंय मैसूर पाक.
तसं काही समजू नका बरं गाईज.
तर बघूया आपण.
नाही नाही तसं काही समजू नका खरंच. हे आम्ही ना डी मार्टमधून आणलंय, माझं फेवरेट आहे. गावाला किती माहिती का, गावाला फक्त दहा रुपयामध्ये पाव किलो मिळतं आणि इथं हे कितीला आणलं आपण,
हे साठ रुपयाचं आहे.
हे साठ रुपयाचं. आणि बघा केवढं,
आहे भरलेलं वाटतंय. अशा प्रकारे आपण फोडलेला आहे, सोनूच्या शाळेतून दिलेला आहे. बापरे, पॅकिंग तर लय मजबूत आहे.
बघा पॅकिंग बघा,
आणि आता ही मस्त.
कैचीने कापा, दात तुटतील ना हो.
म्हणजे ना इथून खेच
माझ्या तेवढा जो आहे का त्याचायला ते प्लास्टिक कव्हर आहे त्याचं अजून त्याच्या आतमध्ये.
निघालं ना.
एवढी ताकदवाली समजता का हो मला? बघा गाईज कसं जोर लावा लागतो बघा.
थांब थांब, तोड तोड, आता बाकीचं काम मी करतो. हे बघा सम्यकच्या शाळेतून
वा फ्रेश आहे दाखवली.
हम्म फ्रेश तर असणार नाही तर डिमांड बंद होऊन जाईल.
भुगा करायला ते लय नॉर्मल राहतं.
खूप.
बस ना, काढा नाही एवढं काय करायचं तुम्हाला त्याच्याशी.
आणि आपण बघू शकतो पहिला कुसुमताईला चालू आपण.
नाही बघा, वाव. हम्म.
अय पकड, थांब, प्लेटीत घ्यावं लागेल.
हम्म. एक नंबर गाईज. हम्म. हम्म.
हम्म.
भारी गाईज, एक नंबर टेस्ट लागतो. तुम्हालाच भरवत होती मी, नाही खात होती. हम्म. भारी गाईज. आता ना
हम्म.
सम्यक येईपर्यंत मी थोडंसं झोपते आणि मला झोपू द्या. सम्यक आल्यावर परत आपण ब्लॉगमध्ये भेटूया गाईज. तर चला तोपर्यंत
मस्तपैकी पोहे बनवलेले आहेत, हे बघा, बघू शकता. तुमच्या कुसुमताईने मस्त पोहे बनवले, तिथे सम्यक आलेला आहे. आणि चिम
मस्त झोपलो तो काही झाल्यावर तुम्हाला बोलली की मी झोपणार आहे. मस्त झोपली, फ्रेश वगैरे झाली.
येणार रे.
फ्रेश म्हणजे मी ना <laughs> तोंड नाही धुतलं, कारण मला थंडी वाजते गाईज. आमच्याकडे एवढी थंडी गार वाटतंय ना, पंखा सुद्धा बंद आहे, म्हणून मग मी तोंड नाही धुतलं. आणि आता मी खाणार आहे पोहे. जास्ती एवढी गार नाही झोपली होती मी. राखेश जी बघताय माझ्याकडे तर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पाच दहा मिनिटं हो, वीस मिनिटं काय झोप होते का?
तो बघ तो काय करतोय.
सोना, सोनाला ओरडले म्हणून आतमध्ये जाऊन बसलाय. ये ना लवकर. याने घेतले तीन चार गेम चे ऍप.
घराच्या बाहेर निघ.
अरे झालं ना, केलं ना पप्पानी. इधर तुम्हाला स्पिन स्पिन फोन. या गाईज पोहे खायला. आणि मस्तपैकी मस्त उठून मस्त पोहे बनवले आणि आता खाणार आहोत पोहे. बघू शकता गाईज, मस्तपैकी कपड्यांच्या घड्या करते. कपडे धुवून झालेले, दोन दिवस सुकवले पण. आणि मस्तपैकी आता बघा घड्या करते, बाकीच्या घड्या झालेले. आता पूर्ण घड्या करून मस्तपैकी थोडंसं परत झोपते, कारण मला त्रास होतोय, झोप नाही कंप्लीट. तर गाईज हा व्हिडिओ आवडल्यास नक्की
दुसरा नाही, हे बघ.
तर गाईस, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट मध्ये करा. नक्की कमेंट मध्ये
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
आणि जे कोणी नवीन असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भरपूर प्रेम द्या आम्हाला,
आणि बाय बाय, टेक केअर.
भरपूर भरपूर प्रेम द्या. आमचे ब्लॉग बघा, व्हिडिओ बघा.
हां
जय भीम, जय संविधान, जय हिंद.
चला, बाय बाय, टेक केअर.
Good night.